नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि ॲक्च्युली चार पाच दिवसापासून प्लॅन करत होते सगळे मित्र माझे, सो की कुठेतरी फिरायला जावं. सो फायनली प्लॅन ठरला आहे आणि आम्ही चाललो आहे रामधराला, जो की हडपसरच्या थोडं पुढं आहे. आपल्याला बस आहे जायला दोन तास लागतील मॅक्झिमम जायला. सो जास्त वेळ पण नाही लागणार आणि मित्र मित्रसोबत असले की जास्त वेळ पण लागत नाही, ते आपल्याला माहिती आहे. सो तर हा विषय असा आहे की दिलेले तिथे सगळेजण भेटणार आहोत आम्ही, तिथून आम्ही मग पुढं बसनी पुढे जाणार आहोत. सो तुम्ही ब्लॉग बघत राहा.
सो मित्रांनो, फायनली हडपसरला पोहोचलो आहे आणि इथून आपल्याला अर्ध्या तासात बस आहे रामगडची, अं, रामगडच म्हणतो सॉरी, रामदऱ्याची. आणि तिथं पण आपले काही ग्रुपचे मेंबर थांबलेले आहे. सो आता याला पाठवतोय गाडीवर, हे जाणार आहे.
आदेशला हे व्हायला लागले, उलटी यायला व्हायला.
आदेशला उलटी व्हायला लागली म्हणून त्याला गाडी आहे स्पेशल. आणि इथं आपला तुषार भाऊ,
आतंकवादी संघटना जेवताना, महिला आतंकवादी संघटना जेवताना हा जा.
महिला आतंकवादी संघटना आहे बघ.
ऑनलाईन असते ना शुभा?
सो मित्रांनो, फायनली बस भेटली आपल्याला.
ऑनलाईन असते ना?
ऑनलाईन काय असेल ना, ऑनलाईन ऑनलाईन शिवाय काय.
पंचवीस पर्यंत.
बसलोय बसमध्ये, रामधरा बस, ही आपली महिला संघटना.
अनुष्का विचारपूस करताना, म- प्रवासाची माहिती घेताना, काका मनातली मनात विचार करताना, अख्ख्या आयुष्यात मला कुठली पोरगी बोलली नाही, पण आता शेवटी प्रवासाची अ, दिशा विचारताना,
जीवनाचा प्रवास कसा होतो तुमचा?
आ- त्या- हा, सांगताना काकाला एक हातवारे करून सांगताना. आणि ईशानची झोप चालू आहे, मस्त झोपली. तुमचं काही असू द्या, मी एक झोप घेते, आल्यावर उठवा मला असं.
कोणाला पण मार्गदर्शन करताय काका कशी गाडी चालवायची.
काकाचा स्टॉप जवळ आलेला आहे. काका बी लाईक नीट चालव, उरलेले चार दिवस सुखासुखीच घालवायचेत मला. लांबून लोक दर्शनासाठी येतात रामदाराला आणि हे यांची झोप चालू आहे.
ईशा उठ आला. काका हाय करा. आता घंटी वाजवलाय. पंधरा रुपये घेतले आता. दहा पाच आलंच ते. आता आद्याचा आद्याचा पार्सल बाय वेस्ट गेला बघ.
बेस्ट गेला, बेस्ट.
अरे रेल्वे
बघितलं
काय बोलला तू? रेल्वे काय शाळेचे पोरी शाळेतून घरी चालले.
कंडक्टर पाण्याची बॉटल घेतात का काढू? पाण्याची बॉटल घेतात का काढू?
कंडक्टर ईशाची मैत्रिणी
ईशाच्या मैत्रिणी
आहे, यांना बघून शाळेचे दिवस, हा शाळेचे दिवस आठवले.
ओळख पण ओळख पण ओळख पण देत नाहीत. ईशाच्या मैत्रिणी ईशा
हा आ- शाळेचे दिवस होते काय रे असेच.
असेच नव्हते. आम्ही खाकी पॅन्ट पांढरा शर्ट घालायचा, पांढरा सदरा, सॉरी टोपी नव्हती, फक्त पांढरा सदरा होता, खाकी पॅन्ट होती खाली.
वरून टोपी पण, टोपी नव्हती. भारी होते दिवस हा शाळेचे, आठवतात. असं बसने कधी प्रवास नाही केलाय, कारण की तालुक्यातच होतो.
जिल्हा परिषद. हा
बसने कधी प्रवास करायचा टाइमच आला नाही.
शुभम शुभम म्हणायलाय तो ते काय म्हणायला
काय बोलते
ईशा
गाणं? मी ए आभ्या आला
कुठे आलं?
ते काय ए हिरो, तो कोणता हिरो? मित्रांनो फायनली पोहोचलोय. हे आहे Ramdhara mandir. आणि तसं तर खूप लवकर निघालो होतो, उगाच उशीर झाला, बस लवकर भेटत नव्हती पहिली गोष्ट. आणि बस भेटली त्याच्यानंतर इथं आलोय. खूपच मस्त मंदिर आहे पाण्याच्या ठिकाणी. आपले ग्रुप मेंबर इथं थांबलेत.
स्टोरी ठेवतोय, बघ ना स्टोरी.
ओ वाव, ठेव ठेव,
एक नंबर, मला फोटो खूप आवडलाय. खूपच भारी आहे.
कोणता रे?
बाबा यागा.
मी टाकणारच नाही.
अरे तू नाही टाकले तरी काय
मेन्शन वगैरे
सगळ्यांना मेन्शन करतो ना.
फरक पडत नाही, काय फरक पडत नाही तू नाही टाकली तरी.
शिवसेनेचा वाघ
नाही आले अजून.
जम हे हिला घे ना, कसला भारी लुक केलाय.
हं? कसं आहे खतरनाक, कसं आहे कसं आहे दुबई.
हबीबी दुबईवरून आलेली हबीबी सजीच वाटते सेम.
तुम्हासनी बघायचंय.
काय आले?
चिंगू मंगू आले.
कोण राहिले का अजून? अरे सगळे एकदाच का बघायला सांगत, सारखं सारखं सांगत.
उडून बर का ती.
त्यांनी पहिल्यांदा गेला असेल एवढा खर्च.
जसं काय तुम्ही तर लय खर्च करतो.
तुषारने केलेला खर्च.
तुषारनी
अरे काय असं नको बोलू.
अरे काय रात्री बनवलं काय?
कितीला आणले रे ते?
ते कसं बनवणार रात्री? हे बनवलं काल आज सकाळी.
मटकी बनवली. कसं आहे, तू घेऊन यायची बाटली, मला वाटलं घेऊन यायची.
हे दही नाही आणलं? आणलंय ना.
दिले ना.
छोट्या डब्यात सोडा दही. ए हे काढ रे.
मला तर वाटलं आता बॅग मध्ये दही सांडत आहे काय काय, ते त्याकडे लक्ष देणार.
काय अनुष्का काहीतरी करते,
रेडीच आहे खायला बसून.
हतियार लेके बैठी हो.
शेंगदाण्याचं वगैरे
चला सुरू किया जाए.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है?
हाय म्हण ना. इथं इथं मला
रामदादा.
हाकलतोय तुम्हाला तो.
आणि आम्हाला वॉटर बॉयचं काम दिलंय, वॉटर बॉयचं काम दिलंय.
आता वॉटर बॉयचं काम दिलंय, पाणी आणायला चाललंय.
हो का हो का असं असं बाजूला धरायचं,
आत्ताच जेवण आत्ताच जेवण झालंय मस्त.
असं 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 जरा.
हे पण भारी आणलं होतं खायला, क्वालिटी होती.
हा ना, एक नंबर. मटकी वेटकी छोले, चिवडा, चकली, शंकरपाळे नव्हते, लाडू नव्हते.
मटकी, त्याच्यात छोले प्लस चिवडा, अजून रे चकली. दिवाळी नाही ना,
हा स्वीटची जरा कमी होती,
स्वीटच नाहीये, कमी काय स्वीटच नाहीये. आलो इथं पाणी भरायला.
लईच लईच कमी होती.
सोय सोय म्हणजे खूप मस्त सोय आहे यार इथं.
आणि हो का असं दाबलं की पाणी येते, हो का, हो का असं दाबलं की पाणी येते.
पिण्याचे पाणी कसं हा असं दाबल्यावर पाणी येतो. ही सिस्टीम भारी आहे. जेवढं वापरायचं तेवढंच,
जादू नाही, कमी आहे, त्यापेक्षाही कमी.
पाण्याची बचत.
आता भरकी लवकर लागा.
कोणाला
ए धर ना.
हे तर
<laughs> काय धरू काय नाही तसं झालंय. हात धुवायचं मला.
धुले.
मला हात धुवायचे आधी,
आता ते बी दाखवतो का?
मग काय सगळं दाखवायचं.
दिसणार पण ती.
चले तिकडे ते जळतीन ते पार.
हे बघा, ब- बोका बोक्यासोबत खेळताना, काळा बोका बोक्यासोबत खेळताना.
तर मित्रांनो दर्शनासाठी आलोय मंदिरात. आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मंदिरचा परिसर पण खूप मस्त आहे.
चारी बाजून तळ.
<laughs> तीन बाजूनी तळ रे, चार कुठे
नाही, ते होतं अंडरग्राऊंड आहे ते.
खालून आहे का पाणी?
हा, जाऊन बघायचं तुला.
वाव, नाईस मंदिर.
हर हर महादेव.
महादेवाचं आहे का?
मग शिवालय वाचलं काय तू?
वाचलंच नाही मी, तेच बघत होतो कसलं मंदिर आहे.
रामदारा.
रामदादा शिवालय.
ठीक आहे, महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो.
हा,
<laughs> कन्फ्युज झालं मला वाटलं रामाचं मंदिर आहे. पण काय सगळे देव सारखे ते आपल्यासाठी.
रामदारा.
म्हणजे रामाचाच आहे, पण रामन महादेव काय
हे इथं दाखव की सगळे.
काय वेगळे, आपण वेगळं काय सांगत नाही काय रे.
वेगळे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हर
हर हर महादेव.
चला आपापल्या घरी.
हर महादेव.
येस.
ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
काय बोलली परत बोल. काय बोलला? पाखरू भेटू दे.
अरे देवाच्या दरबारात तरी चांगलं होते.
पण त्यासाठी येतात सगळे इथं, त्यासाठीच येतात. हे मंदिर भारी.
छान असा फोटोशूट चालू आहे. हा, ह्यांनी सगळी काय डॉक्टर शेटची
तिकडे तिकडे इकडे
अरे doctor Sheth, it's it's doctor Sheth, not doctor shit.
Sanskrit हा हा, तेच ते अं, तेच ते
जत्रेतली शंभर रुपयाची सनस्क्रीन नाही आहे ती.
जत्रेत बी भेटते का?
तेच ते तुमच्या इंग्लिशमध्ये that is that, that is that.
तुषारला माहित.
तेच ते.
आणि म्हणजे
मंजुलिकाची मामी बहीण भेटली आम्हाला.
आणि ती अतिशय रागात बघताना.
लुक देते. भूलभुलैया पार्ट फोर साठी कास्टिंग सुरू आहे इथे.
हा हा बाई, डायरेक्टर director
भूलभुलैया part two
five five साठी
Tanuja.
ही नाही, ही पार्ट फोर साठी अनघाला कास्ट केले मंजुलिका म्हणून.
हा का? हा. वैष्णवी आईच्या गावात हे काय चालू आहे?
हळूहळू ते खरंच तुटायला आले आता.
हा.
सोडू का मी?
आणि हे आमचा करप करपलेला
करपाल्याला शेंगदाणा,
इकडे
शाबू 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 फोटो काढताना.
मी तुला देऊ?
काळा गुलाबजाम.
आणि हे सिद्धेश दादा जैत पाटील, मुद्रा क्रेन सर्व्हिस आणि बैलगाडा सर्व्हिसचे मालक.
बघ कसलाच फरक पडत नाही, कुठे बी जाऊ दे, सावलीत येऊ दे, उन्हात जाऊ दे.
घ्या आडवा उभा फोटो काढून घ्या त्यांचा. चला थांबा ईसा तसंच बघा आपण थोडं जू. हा फोटो काढू तुझा.
कशाला बड्डे आलाय तुझा?
बर्थडेच्या दिवशी व्हॅलेंटाईन्स गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी रोज जातील सर्वांच्या फोनमध्ये.
इथंच चुकलंय तुमचं. आई पोरगी अस्त्र वस्त्र मंत्री काहीतरी, अस्त्र वस्त्र मंत्री काहीतरी मंत्री.
चांगलं चांगलं आहे.
म्हणलं, चला फोटो काढा. अं, चला बारी बारी ना. आणि सा सानिका एकदम जा पहिल्या जागेवर जाऊन जागा गाठण्यासाठी पळाली. हा त्याच्या चॅनलवर. आणि हे बघा.
विशाल इतका वेड्यासारखा करतोय कारण आता त्याची वेळ झालेली आहे.
नाही नाही ते कट करा, हे कट करा. आणि आणि हे काही तळ्यात भिजवून ठेवलेला बच्चन.
घरी जाण्याची म्हणलं मी.
नाही नाही तिकडे ती सानिका.
समोर आहेत. आम्ही अध्यक्ष नाहीये, फक्त मेंबर आहे.
हा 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 तुमचा इथं येण्याचं मकसद, तुमचा मकसद भाई सांगा.
मकसद मकसद मत बोल ना, मकसद मत बोल ना.
हा, हा.
डिस्टर्ब
हा अतिशय देवाच्या ठिकाणी येऊन सगळ्यांना डिस्टर्ब करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
ते फुल किती वाढलेलं आहे आणि घातलं.
आणि इथं सगळ्यांचा कलर डाऊन होताना डॉक्टर साडेपाचशे रुपयाच्या डॉक्टर शीटच्या सनस्क्रीन यांच्या पाण्यात मिळताना अभिषेक बच्चन हरवलेले आतंकवादी.
सगळे मेंबर्स आले. नो नो
अतिशय सुंदर असा नजारा आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता मित्रांनो.
उन्हात ते उन्हात त्याची ब्राईटनेस कमी झालाय नसता. आणि हा गोंडस बाळ ज्याचा आज वाढदिवस आहे, प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा शुभम. आतंकवादींना घेऊन येताना अभिषेक बच्चन. आणि हे बघा दोन आतंकवादी चालताना, ते काय त्या झाडावर. हा तो फांदीवर.
अरे बसलेला तिथं फांदी होती.
आणि स्वच्छता राखायची आहे अशा ठिकाणी, अशा सुंदर ठिकाणी येऊन तुम्ही घाण करता हे अजिबात. आतंकवादींना बघण्यासाठी कासवाची जत्रा भरलेली.
म्हणजे
चेले चॉकलेट ए गरम बागडे गरम बागडे गरम बागडे.
मी थंड पाणी
मी घेतलंय आता.
दस का एक, दस का एक, दस का एक.
पालम पत्र पत्र पालम म्हणजे दहा रुपये तेलुगू मध्ये. तर ते म्हणतात दहा रुपयाला कैरीचे काप मिळतात तिकडे. मी जेव्हा गेलते तेव्हा तर द्यायचे.
अत्यंत उत्तम. हा.
नाही, परत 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 परत
मला हे जबरदस्ती बसवण्यात आलं आहे.
आम्ही ते व्हॉइस कट करणार आहे.
तर मित्रांनो सगळं फिरून झालेलं आहे, खूप दमलोय आम्ही आणि चाललो आता थेट.
शेवटचा एंड दमून भागून चालले सगळे.
होय, ऍक्सिडेंट होते बच गया.
हा, थेट कुठे चालले आता?
तर थेट चाललोय घरी.
हो का? दगडूशेठ.
नाही नाही, हे बाकीचे जाणार आहेत दगडूशेठला, मी हे बाकीचे घरी जाणार आहे, मी दगडूशेठला जाणार आहे.
काय माहिती का?
नाईन्टी विंटी टाकली काय रे जाताना? चला, बाय बाय.
हे सगळे जाणार आहे घरी त्यांच्या रूमवर आणि मी जाणार आहे दगडूशेठला. सो खूप एन्जॉय केला खरं तर. आजचा दिवस चांगला होता. टिपिकल पिकनिक केली आम्ही. हे काय असतीये तू? <laughs> टिपिकल पिकनिक पण केलंय रामदराला. सो बघू तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कसं वाटलं आजचा दिवस कसा गेला तुमचा?
ओ ताई, ओ अक्का, इकडे बघा.
ओ ताई, ओ अक्का, तुमची काही तुमची काही प्रतिक्रिया?
अक्का लाजली.
अक्का लाजली, जाऊ द्या, लाजू द्या, काय हरकत नाही. ओ काका.
हो आजोबा.
<laughs>